भगवत कृपा जागृत आहे, म्हणून आपण सर्व मिळून भगवंताला आणि बाबाला एकीने प्रणाम करूया. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्माय नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या आदेशाप्रमाणे आजचे नववे हवन कार्य विनायकराव गलांडे यांच्या निवासस्थानी पार पडलेले आहे. त्यानिमित्त भगवत कार्याची चर्चा बैठक सुरू आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयं सृष्टीचे विधाता, जगाचे निर्माता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. आपले सर्वांचे सद्गुरू, मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, बाबाला माझा प्रणाम. आपली लाडकी मातोश्री वाराणसी आई ठोबरीकर उपस्थित आहेत, आईला माझा प्रणाम. आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे मार्गदर्शक, सिंधी परिसरातील मार्गदर्शक श्री सुधाकररावजी सोनटके काकाजी यांना माझा नमस्कार. आजच्या चर्चा बैठकीचे प्रमुख पाहुणे नंदूजी भोयर यांना माझा नमस्कार. संचालक दादा यांना माझा नमस्कार. तसेच सर्व आदरणीय मंच, सर्व सेवक सेविका, बालसेवक सर्वांना माझा नमस्कार. चर्चा बैठकीचे विषय आहे चार तत्व तीन शब्द व पाच नियम जीवनाच्या आधारावर ही चर्चा बैठक सुरू आहे. बघा, या मार्गात येण्याच्या अगोदर आपण दुःखी होतो आणि दुःखामुळे आपण या बाबांच्या मार्गाशी जुळलेलो आहोत. बाबांनी चंदनापरी ध्येय झिजवून, एक मन आहे, झिजूनी चंदनापरी दुसऱ्यास सुगंध द्यावा. बाबांनी आपलं ध्येय चंदनापरी झिजवलं, कारण बाबांनी दौरे सुद्धा केले, बंडीनी पायदळ खूप सारा त्रास सहन करून ही परमेश्वरी कृपा आपल्या प्रत्येक सेवकामध्ये तत्वशब्द नियमाद्वारे आपल्याला दिलेली आहे आणि त्या कृपेमुळे आज आपलं सर्वांचं दुःख दूर झालेलं आहे. आमचाही परिवार दुःखी होता. दुःख असं होतं की आमच्या आईच्या अंगामध्ये भूत सैतान येत होतं आणि भूत सैतान हे सात सहा ते सात वर्ष आमच्या आईच्या अंगामध्ये येऊन येत होतं. त्यामध्ये आम्ही खूप देवी देवता पूजले, डॉक्टर उपचार सुद्धा केले. डॉक्टर उपचार करून कोंबडे बकरे नवस सुद्धा दिले, पण कुठेही थारा लागला नाही. खूप काही सहन केलं, कारण त्यावेळेस आम्ही लहान होतो आणि तेवढं कळत नव्हतं. कारण चौथीमध्ये असेल मी त्यावेळेस आमच्या आईच्या अंगामध्ये भूत येणं चालू झालं. कुटुंब एवढं मोठं की कोणीही कुटुंब जवळ असूनही कोणी साथ देत नव्हतं. जेव्हा भूत सैतान यायचं तेव्हा आमची आई कोणाला आगुटाची नाही, कारण तो भ्रम चढल्यानंतर कोणालाही मानत नव्हतं, कोणीही साथ देत नव्हतं. एक दिवस जेव्हा आमची आई वडील दवाखान्यामध्ये निघाले नागपूरला, तेव्हा एक पाचगावची आत्या आहे आमची, कारण परिवार एवढा मोठा आहे, आष्टनकर म्हटलं तर सर्व एकत्र झालं तर पूर्ण गाव बसतात, एवढं मोठे आमचा परिवार आहे. तर त्यामध्ये एक आत्या आमची जुंधरे, ते डोंगरगाव पाचगावला राहत होती आणि आमच्या आई वडिलाला ती बसमध्ये भेटली आणि तिला माहीत होतं की यांच्या अंगात येतात. तर त्या आत्यांना सांगितलं, म्हणे आमच्या आईला, म्हणे तुम्ही ह्या मार्गात या, कारण माझ्यावरही दुःख होतं, मी मार्गात गेलो तर माझे सर्व दुःख दूर झालं. पण म्हणे हा मार्ग कठीण आहे, तो शब्दही दिला त्यांनी.
खोल ना ते खोल. दोन चार
आणि त्यावेळेस
मला खिशात मात दिसून पडते म्हणून
एक अगरबत्तीचा मार्ग म्हणून ओळखला जात होता.
करा करा.
तर जेव्हा आमचे आई वडील नागपूरहून दवाखान्यातून आले आणि चर्चा केली, तर एवढा कठीण मार्ग कोण घेणार? शहाण्णव मध्ये आम्हाला तो मार्ग सांगितला, मग एवढा कठीण मार्ग कोण घेणार, म्हणून आम्ही पुन्हा देवी देवता चालू केली. पुन्हा एक वर्ष आम्ही त्या दुःखामध्ये काढलं आणि कुठेही थारा लागला नाही, कारण हिंदूचे देव कमी पडले, मुसलमानाचे सुद्धा पूजले, अलावे सुद्धा नहाले, पण कोणीही कोणत्याही देवी देवतांनी आम्हाला समाधानी दिली नाही. मग आता मरायचं आखरी पर्याय राहिला नाही, कारण आमच्या वडिलावरही दुःख आलं, आमच्या बहिणीवरही दुःख आलं, माझ्या भावावरही दुःख आलं, पूर्ण परिवार दुःखाने ग्रासून गेला. मग आता काय करायचं, पर्याय नाही, म्हणून हा मार्ग घ्यायचा आम्ही ठरवला आणि सत्त्याण्णव मध्ये एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये आम्ही मार्ग घेण्याचं ठरवलं आणि आमचे आई वडील पाचगावला गेले. पाचगावला गेले, तिथे एक हटवार आहे आणि एक ढबाले म्हणून होते. बघा, घर हे मंदिर आहे आणि बाबाचा सेवक हा साधारण नाही आहे. बाबांनी म्हटलंय म्हणे ह्या मार्गातला सेवक देवी देवतेपेक्षाही कमी नाही.
त्या सेवकाच्या घरी गेले आणि घरी गेल्यानंतर जेव्हा तिथे आमची आई त्या सेवकीनबाईंनी मार्गदर्शन केलं, ढबाले आई म्हणून एक बाई होती पाचगावला, आणि त्या घरचे एक ग्लास पाणी आणि चाय पिली, तर त्या एका ग्लासा आणि एका चायमध्ये आमच्या आईच्या अंगातलं भूत सैतान दूर झालं. जेव्हा आमची आई, कारण परिवाराला न्यावं लागते, त्यांनी सांगितलं तुमचे मुलं त्यांनाही आणावं लागेल, कारण पूर्ण परिवाराचा मार्ग आहे, हा एकट्याचा मार्ग नाही. म्हणून आमच्या आई वडील परत आले आणि मग आम्ही पूर्ण परिवार मार्ग घेण्यासाठी गेलो. तर जेव्हा त्या सेवकाच्या घरी गेले तेव्हा एक चाय आणि एक ग्लास पाण्यामध्ये आमच्या आईला आराम मिळाला. कशी बाबांची कृपा आहे. कारण हे घर एक आपल्यासाठी एक मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये आम्हाला बाबांनी तत्व शब्द नियमानं कसं राहायचं, भगवंताला आपल्या जवळ कसं ठेवायचं हे बाबांनी आपल्याला शिकवलेलं आहे. सत्य मर्यादा प्रेमाने आपल्या जवळ आपला भगवान राहतो. जेव्हा आपण सत्य मर्यादा प्रेमाचे पालन करतो तेव्हा भगवान आपल्या सोबत राहतो, आपल्याला हिंमत राहते, आपला विश्वास आपल्याला. कारण बाबांनी म्हटलंय म्हणजे मी भगवान पाहिला नाही, मी फक्त गुण पाहिले. तर आम्हालाही त्या गुणाची आवश्यकता आहे. आम्ही ज्या दिवशी या मार्गात आलो तो आमच्या घरचा अनुभव की एका क्षणामध्ये आमच्या घरचं भूत सैतान दूर झालं. आणि मार्ग घेण्यासाठी लपून चोरून गेलो होतो, कारण विश्वास बसत नाही, लपून चोरून गेलो. कोणालाही आजूबाजूला सांगितलं नाही की आम्ही मार्ग घेण्यासाठी चाललो. आम्हाला कोणीही मार्गदर्शक कोण आहे हे सुद्धा माहीत नव्हतं, कारण त्यावेळेस संख्या कमी होती. म्हणून पाचगावला गेलो आणि नागपूरला आलो. नागपूरहून आम्हाला भवनातून कार्य मिळाले आणि जेव्हा कार्य घेऊन आलो त्यावेळेस आमच्या गावामध्ये तीन सेवक राहत होते. आम्हाला माहीत नव्हतं. एक किलोमीटर अंतर आहे कोष्टीपुरा आणि तेलीपुरा, त्यांचं घर आणि आमचं घर एक किलोमीटर अंतर आहे. परमेश्वरी कार्य कसे असतात, आत्मा हा परमात्मा. बाबांनी आम्हाला परमात्म्याचा अंश आमच्यामध्ये आहे आणि आत्मा त्या परमात्म्याशी टच कसा राहील, जेव्हा आम्ही तत्व शब्द नियमानं चालू.
तर एक किलोमीटर अंतराहून ज्यावेळेस त्या सेवकीने आम्ही संध्याकाळी साफसफाई करण्याला सुरुवात केली, खूप फोटो सारे होते, खूप देवी देवताचे मंदिर होतं, सर्व काही मुसलमानाचे ते ठाणं सुद्धा होतं, सर्व काही आम्ही साफसफाई सुरुवात केली आणि त्या तीन सेवकीने आमच्या घरी आल्या. म्हणजे तुम्ही या मार्गात आले का? संबंध काही नाही त्या गोष्टी समाजाच्या, आम्ही दिली, संबंध काही नाही, एक किलोमीटर अंतर दूर. पण आत्मा हा परमात्मा जाणव की आज कोणीतरी आपल्या या गावात मार्गात आले आहे, म्हणून त्यांना भगवंतांनी सांगितलं की तुम्ही तिथेपर्यंत जा. त्या आमच्या घरी आल्या सायंकाळी सात सव्वा सातला, म्हणजे थंडीचे दिवस होते. म्हणजे तुम्ही मार्गात आले का? म्हटलं हो. तुम्हाला कोणी सांगितलं? तर शब्द कसे निघाले? नाही म्हणे माझ्या अंतरात्मा मला कळवत होता की आज कोणीतरी आपल्या गावात मार्गात येणार आहे. कशी बाबांची कृपा आहे. कोणी सांगायला गेले एक किलोमीटर अंतरावर, आम्ही तर लपून चोरून गेलो होतो, कोणालाही माहीत नव्हतं. पण परमेश्वर कशा घडामोडी आणतात, कारण बाबांनी जे दिलेले तत्व शब्द नियम, ज्या तत्व शब्द नियमामुळे आज आपलं सर्वांचं दुःख दूर झालेलं आहे. मार्गात आलो, आमचेही दुःख दूर झालं, अनुभव आले जीवनामध्ये, आम्हाला मार्गदर्शन आम्हाला समजवत गेले, आम्ही समजत गेलो, कार्य करत गेलो, परमेश्वरी कार्य घडले, हवन घडले, न हवन घडले. बाबांनी जे शिकवण मिळाली, बाबांनी दिलेले आदेश, बाबांची शिकवण सत्य मर्यादा प्रेम, चार तत्व तीन शब्द पाच नियमानं आपल्याला जीवनभर चालायचं आहे आणि त्या तत्व शब्द नियमामुळे आज आपलं जीवन बनवायचं आहे. ते शिकवण आपल्याला शिकायची आहे. कारण बाबांनी सांगितलंय म्हणजे कुटुंबात आणि सेवकात एकता कायम करा, कुटुंबात आणि सेवकात एकता कायम करा. मग आम्हाला आमचा विचार करा, अरे तुझ्या आहे तुझ्यापाशी आमची बुद्धी, बाबांनी भगवान परमेश्वरांनी आम्हाला बुद्धिवान बनवलेलं आहे. आणि बाबांनी म्हटलंय म्हणजे माझ्या निवासस्थानी नाही आला तरी चालेल, पण तू त्या चर्चा बैठकीमध्ये जा, स्वयं मी तिथे हाजीर राहील. बाबांचे शब्द आहे, मार्गदर्शनामध्ये शब्द आहे. म्हणजे तू माझ्या निवासस्थानी नाही आला तरी चालेल, तू त्या चर्चा बैठकीमध्ये जा, तिथे मी स्वयं उपस्थित राहील. बाबांचे शब्द आहे. आणि त्या चर्चा बैठकीमध्ये गेल्यानंतर आपल्या जीवनाचा उद्धार होतो. कारण संत तुकडोजी महाराजांनी म्हटलंय, भक्ती विना उद्धार नाही कुणाचा, भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा, ऐसा हा भाव जीवाचा.
मग आम्हाला भाव पाहिजे, भक्ती पाहिजे, तेव्हा आमच्या जीवनाचा उद्धार होईल. तर उद्धार करण्यासाठी आम्हाला चर्चा बैठक मध्ये जावं लागेल. अनुभव खूप आहे जीवनाचे. एकोणीसशे आता वाघमारे भाऊनी सांगितलं की एकता काय होती, खरोखरच एकता होती. चर्चा बैठकीला जेव्हा जात होतो, किल्ली कुलूप लावून आम्ही घराला चर्चा बैठकीमध्ये जात होतो. चर्चा बैठक गुमगाव कोतेवाडा आम्ही राहत होतो, कोतेवाडा गुमगाव, नवीन गुमगाव गोटाळी, दहेगाव, वडगाव, ह्या एवढ्या गावामध्ये एक चर्चा बैठक चालत होती. तिथे आम्ही घराला किल्ली कुलूप लावून जात होतो. परमेश्वरी कार्य करायचं. बाबांनी सांगितलं आहे, तत्व शब्द नियमान चालेल त्याच्या सोबत मी राहील. मग आपल्याला विचार करायचे की आपण सेवक कोणाचे आहे? महान त्यागी बाबा जुमदेवजीचे. बाबा हा कलियुगामध्ये सत्ययुग निर्माण केलेला आहे आणि आज आम्ही सत्ययुगात राहत आहोत. एवढ्या गावामध्ये चर्चा बैठक होती, जात होतो. मग काही काळानं आम्ही कांडीला आलो, शेती घेतली, सिंधीलाही सेवक मिळाले, सिंधीलाही चर्चा बैठकीला जात होतो. काकाजीला माहित आहे. परमेश्वरी कार्य केलं, जनरल हवन कार्य ठरवलं, काही सेवकांनी नकार दिला, म्हणजे पैसे वर्गणी द्यायची नाही, पण परमेश्वराचे कार्य होते. सुधाकरराव सोनटक्के काकाजी हे विष्णू वाघमारे पूर्ण सिंधीतल्या सेवकांनी, नंदू भोयरेही होते, सर्वांनी सहकार्य केलं, परमेश्वराचे कार्य घडवलं. खूप आभाळ आलं होतं, थेंब सुद्धा लागलेले होते, पण कार्य परमेश्वराचे आहे. ज्या परमेश्वराची आपण भक्ती करतो, ज्या बाबाचे आम्ही सेवक बनलेलो आहोत, त्या बाबाचे कार्य राहते. कारण तो करता करविता भगवान आहे. एवढा आभाळ आल्यानंतरही पाणी आला नाही, हवा सुटली नाही, ते परमेश्वरी कार्य आहे. म्हणून बाबांनी दिलेले जे तत्व शब्द नियम आहे, अरे बाबांनी त्या शांताबाई रंगारीच्या जेव्हा नातवाच्या गळ्यात फासा पडला तेव्हा बाबांनी गोरखनाथाला आदेश दिला, म्हणजे गोरखनाथ यमपुरीत जा आणि त्या यमाला सांग की महान त्यागी बाबा जुमदेवजीने तुला आदेश दिलेला आहे, त्या मुलाच्या गळ्यातला फासा काढ. त्या यमाला सुद्धा थरकाप सुटला. मग आम्हालाही आदेश दिलेला आहे. दररोज सकाळी आम्ही विनंती म्हणतो, भगवान बाबा हनुमान, मी जीवनात केलेली सर्व पूजा व जुनी विचार बंद केले, मी मरीन किंवा जगीन, काय म्हणतो, मी मरीन किंवा जगीन, जीवनात एकच भगवंत बाबा हनुमानजीलाच मानेन, असे मी सत्यवचन देतो. काय देतो आम्ही? सत्यवचन देतो. याला जीवनात कधीही विसरणार नाही. बाबांचे आदेश, सत्य, मर्यादा, प्रेम, चार तत्व, तीन शब्द, पाच नियम जीवनात पाळी. मग बाबांनी आपल्याला आदेश दिलेला आहे, त्या यमाला थरकाप सुटला, आम्हाला सेवकाला, आम्ही तर साधारण आहोत. विचार करायची गरज आहे. बाबाला आम्हाला बाबांनी आम्हाला सत्य, मर्यादा, प्रेम दिलेलं आहे. त्या सत्य, मर्यादा, प्रेमाने जेव्हा चालू तेव्हा आपलं जीवन बनेल. जेव्हा आम्ही चर्चा बैठक मध्ये जाऊ तेव्हा आमच्या जीवनाचा उद्धार होईल. कारण हे अनुभव जेव्हा ऐकू त्या अनुभवाद्वारे आमचा विश्वास आमच्या जवळ राहील, आमचा भगवान आमच्या जवळ राहील, हा विश्वास आम्हाला निर्माण राहील आणि तो विश्वास ठेवायला लागेल. कारण बाबांनी आणखी म्हटलं, बोले सेवक जाग जाग तूफान आने वाला है. का म्हणते बाबा? सेवक जाग जाग तूफान आने वाला है, जो जागेगा सो पाएगा और जो सोएगा वो खोएगा. म्हणून जागण्याची वेळ आलेली आहे, कारण हा कलियुग आहे. हा कलियुगामध्ये प्रत्येकाची परीक्षा होणार आहे आणि बाबा आमच्या जवळ कसा राहील, भगवान आमच्या जवळ कसा राहील याचा विचार आम्हाला करायचा आहे. कारण जेव्हा बाबांनी भगवत कृपा प्राप्त केली तेव्हा बाबा समोरही परमेश्वरांनी बाबाची परीक्षा पाहिली. एक तर्फ धन आणि एक तर्फे भगवान उभा राहिला. म्हणे सेवक बोल तुझे क्या चाहिए, धन चाहिए या भगवान चाहिए? मग बाबांनी भगवंताला चाहलं, म्हणे मला हे धन नाही पाहिजे, मला हे धन पाहिजे, मला तू पाहिजे, मला तू धनी पाहिजे. बाबांनी आपल्या जवळ तो धनी ठेवलेला आहे. म्हणून आपल्याला विचार करायचा आहे की आपल्याला कोणाकडे जायचं आहे, आम्हाला कोणाची भक्ती करायची आहे, आम्हाला कोणाच्या आदेशाचे पालन करायचं आहे, बाबाच्या आदेशाचे पालन करायचं आहे. वेळ काळ सर्वावर येणार आहे, प्रत्येकाची परीक्षा होणार आहे. कारण परीक्षेची वेळ प्रत्येकाची येते. आमची ही परीक्षा होती, आमच्याही परीक्षा झाली. कारण जेव्हा माझा मुलगा नर्सरीमध्ये होता आणि असताना डाळ भाजी शाळेमध्ये जायचं होतं त्याला सकाळी आणि ते डाळ भाजी करायची होती. त्याची मम्मी म्हणते बेटा जा ते डाळ घोटणी घेऊन ये. लहानसा तो अडीच पावणे तीन वर्षाचा, त्याला डाळ घोटणी समजली नाही. तो गेला टोपल्यापर्यंत त्या भांड्याच्या मम्मीकडे आला, म्हणते मम्मी मला डाळ घोटणी दिसली नाही. मम्मी उठली आणि ते डाळ घोटणी घेतली आणि आली स्वयंपाक किचनमध्ये आणि म्हणते हे काय भोटण्या तुला डाळ घोटणी दिसली नाही?
परीक्षेची वेळ आली, मी विनंती करीत होतो, अरे म्हटलं अशी बोलत नको जाऊ, भगवान आहे, कधी शब्द पकडून घेईल. आणि परमेश्वराने शब्द पकडला, शब्द पकडला. मी नागपूरला निघून गेलो आणि त्याची आंघोळ झाली आणि त्यांनी रडणं चालू केलं. म्हणते मम्मी मला काही दिसून राहिलं नाही. आणि परीक्षेची घडी काय म्हणते, मम्मी मला काही दिसून राहिली नाही. तिला तेलाची बॉटल दाखवते, सर्व दाखवते, पण तो रडणं चालू. आणि परीक्षा अशा वेळेस आली की मासिक पाळी, बाबाला कापूर अगरबत्ती लावू शकत नाही, माफी मागू शकत नाही. कशी वेळ आली. मग भगवान आमच्या जवळ कसा उभा होईल? जेव्हा आमचं ध्येय मजबूत राहील आणि आम्हाला विश्वास राहील की आमच्या जवळ आमचा भगवान आहे. चाहे आपली मुलगी असो, चाहे अनेकाची मुलगी असो, चाहे सेवकाच्या घरी आली तरी तिला शिकवण, आणि आपली मुलगी दुसऱ्याच्या घरी गेली तरी तिला शिकवण पाहिजे बाबाच्या तत्वशब्द नियमाची. कारण आपण बाबाचे सेवक आहोत. आमच्याही बहिणीची परीक्षा झाली, सहा वर्ष मुलबाळ झाले नाही, आमचे जवळ म्हणजे दुसरं लग्न करतो, करा, भगवान आहे करता करविता. मार्गदर्शकाकडे गेलो, म्हटलं काकाजी मी कार्य माझ्या बहिणीसाठी करू शकतो का? मार्गदर्शकाचे शब्द निघाले, अरे म्हणजे तुझा अधिकार नाही, तुझ्या आई वडिलाचा अधिकार आहे. आणि जेव्हा ध्येय आपण बोलतो, ध्येयाने जेव्हा बोलतो तेव्हा तो परमेश्वर ऐकतो की नाही हा काहीतरी करून राहिला. तर ते शब्द मार्गदर्शकापर्यंत सुटले आणि तो महिना माझ्या बहिणीला राहिला. तर तो अनुभव असा आला की ते लोक, कारण सेवकाची माझी सेवकीन माझी बहीण अनेकामध्ये दिली, ते लोक अनेकवाल्याकडे नेत होते, म्हणजे जादूटोणेवाल्याकडे, तांदळीवाल्याकडे. तो तांदळीवाला तांदळी मांडली आणि मांडल्यानंतर तिला समोर बसवलं. तो तांदळीवाला इथे बसला, तिला पाटावर बसवलं, मधामध्ये ते काहीतरी मांडलं त्यांचं काय आहे ते, त्याच्यावर दिवा लावला, ते नारळ काय आहे ते ठेवलं असेल त्यांनी. आणि तो त्या ज्योतामध्ये बघून राहिला की दुःख. तर त्या ज्योतामध्ये जेव्हा तिच्या पाठीमागं माझ्या बहिणीच्या, म्हणजे तो तांदळीवाला का म्हणते, बाई तुझ्या पाठीमागं कोण आहे? ही बघ माझ्या पाठीमागं कोणीच नाही. नाही बाई म्हणते, तुझ्या पाठीमागं पांढरे शुभ्र कपडे टोपी घालून कोणीतरी बसलेला आहे.
तर बाबा म्हणजे म्हणण्याचे तात्पर्य असं आहे की बाबा अनेकाच्या घरी आपली शौकीन मुलगी गेली तरीही भगवान तिच्या सोबत राहतो, हे तिला जाणीव करून द्यायची आहे की नाही, माझ्या भगवान माझ्या सोबत आहे, तिला जाणीव होती. म्हणून कारण आम्ही प्रत्येकदा कार्यक्रमात जाण्याची आमची जास्ती आवड असते, आमची इच्छा पहिल्यापासूनच आहे, जिथे बी भगवत कार्य आहे कुठेही असो परमेश्वराचे कार्य आम्हाला करायचे आहे जीवनभर, वेळ कशीही असो वेळ काढून, कारण शेती मीही करतो पण परमेश्वराचे कार्य करण्याची जी आवड आहे ते आवड जेव्हा आपल्याला निर्माण होईल तेव्हा आपलं कुटुंब चांगलं होईल आणि आपलं ध्येय मजबूत होईल. तर ते कार्यक्रमात जात होती, त्यामुळे तिच्या म्हणजे बाबा स्वयं तिच्या सोबत होते. सहा वर्षानंतर तिला मुलगी झाली, परमेश्वरी कार्य घडले. आज अनेकात असताना आज ते मार्गात आहे. तर बाबांनी जे कृपा प्राप्त केली त्या कृपेमुळे आम्हाला सुख समाधान मिळेल. तर जेव्हा माझी पत्नी मुलाला दिसत नव्हतं, बाबाला कापूर अगरबत्ती लावू शकत नव्हतो, चौथा दिवस मासिक पाळीच्या, मग माफी मागायची कशी? आणि आमचे मार्गदर्शक राऊत गुरुजी फोन करू शकत नाही, कारण कडक काम नाही म्हणजे नाही अशी वेळ आहे. तर भगवंताला जवळ ध्येय मजबूत केलं आणि बाबाच्या प्रतिमे भगवंताच्या प्रतिमेसमोर उभी राहिली आणि उभी राहूनच परमेश्वराला माफी मागितली, हे भगवान बाबा हनुमानजी, मी माझ्या मुलाला वाईट शब्दात बोलली याची मला क्षमा करा, मी या समोर माझ्या मुलाला वाईट शब्दात बोलणार नाही असं मी सत्यवचन देतो. आणि परमेश्वराला वचन दिलं आणि त्याला दिसायला लागलं. तर कशी बाबांची कृपा. म्हणून चर्चा बैठकीमध्ये जाणं आवश्यक आहे, कारण जेव्हा आम्ही चर्चा बैठकीमध्ये जाऊ तेव्हा आमचे अनुभव, आमचा आत्मविश्वास वाढवेल आणि आमच्या हाताने चुका झाल्या असेल त्या चुकीची सोडवणूकही इथेच होईल. म्हणून भगवत कार्य कसं करता येईल ते करण्याचा प्रयत्न करा आणि प्रत्येकाने बाबाने दिलेले आदेश, कारण त्या यमाला घाम फुटला, आम्हालाही बाबांच्या कृपेचा विचार करायचा आहे. आमच्या बाबांनी जे तत्व शब्द नियम दिले आहे त्या तत्व शब्द नियमाने आम्हाला चालण्याचा प्रयत्न करा. मीही प्रयत्न करीन, बाबांच्या आदेशाचे पालन तुम्हीही करण्याचा प्रयत्न करा, मीही पाळण्याचा प्रयत्न करीन. एवढे बोलून माझे शब्द पूर्ण करतो. सर्वांना माझा नमस्कार.